समाजकंटकांकडून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न,अवघ्या काही तासातच आरोपी पोलिसांच्या ताब्यात. दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या अनुषंगाने छापीव पत्रके टाकण्यात आले होते. सदर घटनेमुळे आंबेडकरी समाज लाखोंच्या संख्येने पंचवटी परिसरामध्ये एकत्र होऊन अशा प्रकारच्या समाजकंटकांना अटक करण्याची मागणी करत होते. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपली तपासाची चक्र फिरवत आरोपीला अवघ्या काही वेळातच अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर पत्रकावर एका व्यक्तीचा फोटो व नाव नमूद होते, परंतु पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील व्यक्तीचा काही संबंध नसल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी याने तयार केलेल्या पत्रकांमधून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश नसून पत्रकामध्ये नमूद असलेल्या व्यक्ती व मुख्य आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असून सदर पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इसमाला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रके तयार करून टाकण्यात आली होती. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी विरुद्ध सबळ पुरावे मिळून आले असून त्यास ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी हा वीस ते पंचवीस वर्षाचा नवयुवक असून सुरक्षेच्या कारणास्तव त्याचे नाव अजून गुप्त ठेवण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. तरी नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नाशिककरांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
राजवाडा एरियामध्ये काल रात्री काही घरांपुढे पायऱ्यांवर आक्षेपार्ह पत्रकं आढळून आली. या पत्रकावर विशिष्ट समाजाचा अवमानकारक मजकूर छापण्यात आलेला होता. या अनुषंगाने तात्काळ पंचवटी पोलीस ठाणे येथे सकाळी विशिष्ट धर्मांच्या भावना भडकावणे, ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच I T act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये संपूर्ण नाशिक शहर पोलीस पथक, police crime branch, cyber crime सर्वांनी मिळून तपास केला असता यातील मुख्य आरोपीला ज्याने हे कृत्य केलं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या आरोपी पोलीस ताब्यामध्ये आहे. या आरोपीने एका विशिष्ट व्यक्तीस त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य केल्याचं क्लिअर कट याच्यामध्ये निदर्शनास येतं. आरोपीकडील मोबाईल, त्याच्यामध्ये संपूर्ण पुरावे, आरोपीने कुठून केलं हे संपूर्ण निदर्शनास आलेलं आहे आणि याच्यामध्ये आरोपी अटकेत आहे. पुढील तपास सुरू आहे.
सर, काय गुन्हा दाखल झाला आहे?
याच्यामध्ये आरोपीने जी संस्था सध्या अस्तित्वात नाही त्या संस्थेच्या नावाचं लेटर हेड वापरलं. ही संस्था पूर्वीच जवळपास तीन ते चार वर्षापूर्वी बंद झालेली असून त्या संस्थेच्या नावावर त्यांनी लेटर हेड वापरलं, जी संस्था सध्या अस्तित्वात नाही. आणि एक त्यांनी खोटं पत्रक तयार केलं आणि ते खोटं पत्रक तयार करून त्यांनी सर्वत्र वाटण्यात आलं. एका कुटुंबाला त्रास देण्याच्या उद्देशातून हा प्रकार झालेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेत आहे.
आरोपी एकच आहे का?
सध्या एक आरोपी आहे. पुढील तपासामध्ये इतर जर त्याचे कोणी असतील साथीदार त्यांना अटक केलं जाईल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.